पाठ चौदावा, मूलद्रव्य, संयुगे आणि मिश्रणे. पदार्थांच्या अवस्था किती आणि कोणत्या असतात? घन, द्रव्य आणि वायू. पदार्थामध्ये अवस्था अवस्थांतर कशामुळे होत असते? त्यांच्यामध्ये काही बदल झाल्याच्या नंतर त्यांची अवस्था बदलत असते. पदार्थाचे गुणधर्म कोणते आहेत? सर्व पदार्थांचे गुणधर्म सारखेच असतात का? खालील पदार्थाचे गुणधर्मानुसार वर्गीकरण करता येईल. पाणी, थर्माकॉल, माती, लोखंड, कोळसा, कागद, रबर, तांबे, ताग आणि प्लास्टिक. वस्तू कशाने बनलेल्या असतात? माती, विजेची तार, स्वयंपाकाची भांडी, खिळे, टेबल, खुर्ची, खिडकीचे तावदान, मीठ, साखर यासारखे दैनंदिन वापरातील विविध वस्तू कशापासून बनलेल्या असतात? विशेष करून <clears throat> द्रव म्हणजे काय? मॅटर हा शब्द आल्याच्या नंतर वस्तू ज्यापासून तयार केले जाते त्या सर्वसाधारणपणे पदार्थ असे म्हणतात. या संज्ञेला <clears throat> पदार्थ असं म्हटलं जातं <clears throat> आणि समानार्थी शब्द म्हणून द्रव हा शब्दसुद्धा वापरला जातो. मात्र शास्त्रीय परिभाषेमध्ये एका संकल्पनेसाठी एकच शब्द वापरला जातो आणि वस्तू ज्यापासून बनलेली असते त्याला शास्त्रीय परिभाषा द्रव्य मॅटर असं म्हटलं जातं. द्रव्याचे जे काय कणरूप गुणधर्म असन तर खडूचा तुकडा घ्या, तो बारीक करा, लहान लहान करा तर काय होईल? त्याचे बारीक तुकडे होईल. शाईचे थेंब रुमालाने पुसा, रुमालाच्या कापडावर काय परिणाम होईल? अत्तराच्या बाटलीचे झाकण उघडले तर काय होईल? खडूचा तुकडा जर बारीक केला तर बागी बारीक चुरा होताना लक्षात येईल. शाईचे थेंब रुमालाला पुसले तर त्या रुमालावर शाईचे डाग आपल्याला लागताना लक्षात येतील. अत्तराची कुप्पी जर उघडली तर उघडली तर सर्वत्र त्या रूममध्ये अत्तराचा वास यायला सुरुवात होऊन जाईल. स्थायू, द्रव, वायू या अवस्थामध्ये असणाऱ्या विविध वस्तूमध्ये असणारे द्रव्य हेच वस्तूच्या गुणधर्मासाठी कारणीभूत असले पाहिजे. वस्तूचे विभाजन करून लहान कण बनवले तरी द्रव्यामध्ये त्या वस्तूत असलेले गुणधर्म तसेच राहतात. खडूचा पांढरा रंग, शाईचा निळा रंग, अत्तराचा सुवास हे गुणधर्म ज्या वस्तूला द्रव्यापासून बनलेले असतात त्या द्रव्याचेच राहत असतात. <clears throat> आपण <clears throat> सभोवताली तसेच दैनंदिन जीवनामध्ये अनेक वस्तू पाहत असतो, आपण त्यांना स्पर्श देखील करीत असतो, त्यांचे गुणधर्मसुद्धा अभ्यासात असतो. या सर्व वस्तू निर्मिती एकाच प्रकारच्या द्रव्यापासून झालेली असते की एकापेक्षा अधिक द्रव्यापासून झालेली असते. <clears throat> एखादी कोरीव मूर्ती सोने, दूध, पाणी, फळी, कॉन्क्रीट, मीठ, माती, कोळसा, धूर, सरबत व शिजलेली खिचडी, वाफ अशा पदार्थांचे यामध्ये असणाऱ्या द्रव्याच्या रूपानुसार द्रव्याचे घटक आणि अनेक तसेच द्रव्याची स्थायू, द्रव्य, वायू यापैकी अवस्थाचे आपल्याला वर्गीकरण करता येईल.
म्हणजे आपल्याला जो काही ग्लास आहे, एक ग्लास काठोकाठ पाण्याने भरून घ्यायचा आहे, त्यात लहान लहान दगड टाकायचे, काय होऊन जाईल? दगड टाकल्याच्या नंतर पाणी वर येताना लक्षात येईल. एक तराजू घ्या, त्यांच्या एका पारड्यामध्ये लहान दगड व दुसऱ्या पारड्यामध्ये मोठे दगड ठेवा. कोणता पारडा खाली जाईल? ज्यामध्ये जास्त घनत्व आहे, वजन जास्त आहे, तो पारडा खाली जाताना लक्षात येईल. वरील कृतीवरून द्रव्याचे कोणते गुणधर्म तुम्हाला सांगता येईल? द्रव्य ज्या वस्तूमध्ये जाऊन बसते तसा त्याला आकार येताना पाहायला मिळतो. वस्तूंना वस्तुमान असले ते तराजूसारख्या साधनाने मोजता येते. तसेच वस्तू जागा व्यापतात हे गुणधर्म वस्तू ज्यापासून बनलेली असते त्या द्रव्यामुळे वस्तूला प्राप्त होत असते. म्हणजेच वस्तुमान, आकारमान, द्रव्यांचे गुणधर्म आपल्याला पाहायला मिळते. निसर्गामध्ये आढळणाऱ्या काही द्रव्य शुद्ध स्वरूपात असतात, तर म्हणजेच त्यांच्यामध्ये एकच घटक असतो. एकच घटक असलेल्या द्रव्याला वैज्ञानिक परिभाषेत पदार्थ, सबस्टन्स असं म्हटलं जातं. सोने, हिरा, पाणी, चुनखडी ही द्रव्य दोन किंवा अधिक पदार्थांनी बनलेली असताना पाहायला मिळते. त्यांना मिश्रणे, मिक्सर्स असं म्हटल्या जात आहे. पाणी, सरबत, लोखंड, पोलाद, कोळसा, हवा, मीठ, तांबे, पितळ, माती यामध्ये सुद्धा कोणती मिश्रणे आहेत? म्हणजेच भांड्यामध्ये पाणी घेऊन झाकण ठेवा व उकळी येईपर्यंत भांडे तापवा. झाकणाच्या आतील बाजूस बघा काय दिसेल, आपल्याला दव बिंदू चिकटलेले लक्षात येतील. फवारणीच्या पंपामध्ये पाणी भरून फवारा उडवा, त्याचे परिणामाचे निरीक्षण करा, तर पाण्याचे दवबिंदू होताना लक्षात येईल. भांड्याच्या आतील बाजूस जमलेल्या पाण्याचे थेंब उकळणाऱ्या पाण्याच्या वाफेच्या संघननाने तयार झालेले. वाफेच्या स्वरूपातील पाणी हे अतिसूक्ष्म कणांनी बनलेले असल्याने ते आपल्याला दिसत सुद्धा नाहीत. तसेच फवारा किंवा पाण्याच्या सूक्ष्म कणांना बनलेले दिसेल. अशाच प्रकारे सर्वच पदार्थ अतिसूक्ष्म कणांनी बनलेले आहेत हे आपल्याला लक्षात येईल. पदार्थाचे लहान कण म्हणजेच रेणू ते आपल्याला डोळ्याने दिसतात. अणु हा कण आपल्याला डोळ्याने दिसत नाही. ज्या पदार्थाचे रेणूमध्ये एकाच प्रकारचे अणु असतात त्या पदार्थांना मूलद्रव्य म्हणता येतात. मूलद्रव्याचे विघटन करून पदार्थ वेगळा मिळत नाही. मूलद्रव्यांचे लहानात लहान कण व एकाच प्रकारचे अणूंचे मिश्रण असतात. अणु डोळ्याने दिसत नाही, परंतु कोट्यावधी अणु एकत्र आले तर त्याचे आकारमान डोळ्याने दिसण्याइतपत मोठे होते. प्रत्येक मूलद्रव्यातील अणूंचे वस्तुमान, आकारमान वेगवेगळेही पाहायला मिळतात. आतापर्यंत शास्त्रज्ञांनी एकशे आठ मूलद्रव्यांचा शोध लावलेला आहे. त्यापैकी ब्याण्णव मूलद्रव्ये ही निसर्गात म्हणजे निसर्गातच आढळतात, निसर्गानेच तयार केलेले आहेत. तर उर्वरित मूल उर्वरित मूलद्रव्य मानवनिर्मित, मानवाने तयार केलेले हायड्रोजन, ऑक्सिजन, नायट्रोजन, कार्बन, लोह, पारा, तांबे काही महत्त्वाची नैसर्गिक मूलद्रव्ये आहेत. संशोधनाद्वारे नवीन मूलद्रव्यांचा शोध लावला जात आहे. जसे नवनवीन मूलद्रव्ये शोधल्या जातील ते आपणास अभ्यासाला सुद्धा मिळतील.
डेमोक्रिटसने मूलद्रव्याच्या लहानात लहान कणांना अणु असे नाव दिले, कारण ग्रीक भाषेमध्ये ॲटम्स म्हणजेच अविभाज्य होय, यावरून ॲटम्स असे नाव पडण्यात आलेले. जॉन डॉल्टन यांनी अठराशे तीनमध्ये अणु निर्माण करता येत नाही, त्यांचे लहान कणामध्ये विभाजन करता येत नाही, ते नष्टही करता येत नाहीत असा सिद्धांत मांडला आणि काही विशिष्ट चिन्हांचा वापर करून मूलद्रव्य दर्शवली. उदाहरणार्थ सी म्हणजे तांबे, सल्फर, हायड्रोजन यांना वेगवेगळे सिम्बॉल देऊन दाखवण्याचं काम केलं जात आहे. निसर्गामध्ये ऑक्सिजन वायुरूपात आढळतो. ऑक्सिजनचे दोन अणू एकत्र जोडले जाऊन स्वतंत्र अस्तित्व असलेला ऑक्सिजनचा रेणू तयार होतो. हवेमध्ये ऑक्सिजन हा नेहमी रेणू स्वरूपात सापडतो. अणू जसे डोळ्याने दिसत नाहीत तसेच रेणूही डोळ्याने दिसत नाही. ऑक्सिजन हा माणसाचा प्राणवायू मानला जातो. तो आपल्याला वनस्पतीपासून मिळतात आणि वनस्पती कार्बन डायऑक्साईडवर आपले अन्न भोजन तयार करताना पाहायला मिळतात. हवेमध्ये असणारी मूलद्रव्य कोणती आहे? कार्बन डायऑक्साईड हे एक मूलद्रव्य आहेत का? विविध मूलद्रव्य अणू एकसारखे असतात का वेगवेगळे असतात? म्हणजे दैनंदिन जीवनामध्ये आपण अनेक ठिकाणी संक्षिप्त नावाचा वापर करतो. मूलद्रव्यांची दर्शवण्यासाठी सुद्धा अशीच पद्धत मानल्या जाते. मूलद्रव्यांच्या संज्ञा वापरण्याची पद्धत बेझेलियम्स या शास्त्रज्ञांनी सुरू केली होती. मूलद्रव्यांचा वापरण्यासाठी येणारी संज्ञा ही मूलद्रव्यांच्या नावाचा संक्षेप करून बनवलेले असते, छोटं अक्षरे करून बनवलेले असतात. प्रत्येक मूलद्रव्यांची संज्ञा इंग्रजीच्या मुळाक्षराचा वापर करून बनवलेले असतात. शेजारच्या तक्तामध्ये काही मूलद्रव्य व त्यांच्या संज्ञा दिल्या आहेत. जेव्हा दोन किंवा अधिक मूलद्रव्यांच्या नावामध्ये पहिले अक्षर सारखे असते तेव्हा संज्ञा लिहिण्यासाठी अक्षरांची जोडी वापरतात. उदाहरणार्थ कार्बन सी आणि क्लोरीन सी एल. म्हणजे आपल्याला इथं हायड्रोजन एच आहे, मूलद्रव्य सोडियम एन ई आहे, हेलियम एच ई आहे, मॅग्नेशियम एम जी आहे, लिथियम एल आहे, तर ॲल्युमिनियम ए एल, तर बेरिलियम बी ई, तर silicon S I, boron B, तर फॉस्फरस हा पी, तर carbon C, sulphur S, nitrogen N, तर chlorine C L, oxygen O, तर आर्गॉन ए आर, तर फ्लोरीन एफ आणि potassium K, neon N E आणि कॅल्शियम सी ए अशा नावाने ओळखण्याचं कार्य करतात. म्हणजेच मूलद्रव्य हे शॉर्टकट शब्दामध्ये लिहून देखील त्यांचा उपयोग केला जातो. दैनंदिन जीवनामध्ये आपण कोणकोणते धातू वापरतो? धातू ही मूलद्रव्यांचे असतात का? सर्वसाधारणपणे मूलद्रव्याचे वर्गीकरण धातू म्हणजेच मेटाल्स आणि अधातू म्हणजेच नॉन मेटाल्स या गटामध्ये केल्या जातात. मागील इयत्तेमध्ये धातूचे वर्धनीयता, तन्यता, विद्युत वाहकता, उष्णता वाहकता, घनता, चकाकती, नादमयता असे गुणधर्म आपण अभ्यासलेले आहेत.
हे गुणधर्म ज्या मूलद्रव्यामध्ये दिसून येतात दिसून येत नाही त्या मूलद्रव्यांना अधातू म्हणतात. उदाहरणार्थ फॉस्फरस, सल्फर, क्लोरीन जी मूलद्रव्य काही प्रमाणात धातू तसेच अधातूचे गुणधर्म दर्शवतात त्यांना धातू सदृश असे म्हणतात. हा मूलद्रव्यांचा तिसरा गट आहे. आर्सेनिक, सिलिकॉन आणि सेलेनियम इत्यादी हे मूलद्रव्य आपल्याला यामध्ये पाहायला येतं. आपल्या घरामध्ये असणारी विद्युत दिव्यामध्ये जी तार असते टंगस्टन या मूलद्रव्यांचीच असते. डब्ल्यू ही संज्ञा दाखवली जाते. चांदी, एजी, सोने, एयू ह्या संज्ञा ज्या काही लॅटिन भाषेच्या नावावरून तयार केलेल्या असतात. धातू शुद्ध स्वरूपात वापरताना अडचणी येतात. उदाहरणार्थ शुद्ध लोखंड हवेत गंजते. सोने अतिशय मऊ असल्याने त्या सोन्यापासून जे काही वस्तू तयार कराव्या लागतात त्यामध्ये धातूचा उपयोग करून मिश्र धातू तयार करून पितळ, पोलाद, बावीस कॅरेट सोने काही मिश्र धातू तयार केले जातात. कोणते मूलद्रव्य धातू आणि कोणते धातू सदृश असतात? एक परीक्षा नळी घ्यायची आहे. साखर घ्या, परीक्षा नळीला उष्णता द्या, काय होईल त्याचे निरीक्षण करीत राहा. शिल्लक काय राहते? मॅग्नेशियमचे फीत चिमटीच्या पेटत्या ज्योतीवर धरून निरीक्षण करा. वरील दोन्ही क्रिया घडताना काय बदल होतो तुम्ही लक्ष द्या. पहिल्या उदाहरणामध्ये साखर वितळते व नंतर पाण्याची वाफ होऊन बाहेर पडून काळ्या रंगाची पदार्थ शिल्लक राहताना पाहायला मिळतो. हा काळा रंगाचा पदार्थ म्हणजेच कार्बन होय. म्हणजे साखर हा पदार्थ किती मूलद्रव्यापासून बनलेला आहे? कार्बन डायऑक्साईड या नावावरून हा पदार्थ किती व कोणत्या मूलद्रव्यापासून बनलेला आहे? दोन किंवा अधिक मूलद्रव्य रासायनिक संयोगातून तयार होणारा पदार्थ म्हणजे संयुग होय. पाणी, ऑक्सिजन, कार्बन डायऑक्साईड यापैकी मूलद्रव्यांचे व संयुग कोणते आहेत? संयुगाच्या लहानात लहान कणाला काय म्हणता येईल? रेणूमधील व अणुमधील प्रकारा वेगळ्या वेगळ्या प्रकारचे असतील तरच तयार होणारा पदार्थ म्हणजे संयुग असतं. पाणी हे संयुग आहे. हायड्रोजन दोन अणु व ऑक्सिजनचा एक अणु मिळून पाण्याचा एक रेणू तयार होताना पाहायला मिळतो. ज्वलनास मदत करणारा मूलद्रव्य कोणते? ऑक्सिजनमुळे ज्वलन होण्यास मदत होते. पाणी ज्वलनास मदत करते का? नाही, पाणी आग विझवण्यास मदत करते. हायड्रोजन हा ज्वलनशील पदार्थ आहे, तो स्वतः जळतो. ऑक्सिजन ज्वलनास मदत करतो, परंतु या दोन मूलद्रव्याच्या संयोगाने बनणारा पाणी हा संयोग आग विझवण्यासाठी उपयोग पडतो. म्हणजे संयुगाचे गुणधर्म हे त्यातील घटक मूलद्रव्यांच्या गुणधर्मापेक्षा वेगळा असतात. संयुगे लिहिताना मूलद्रव्याप्रमाणे संक्षिप्त स्वरूपामध्ये लिहितात. संयुगाच्या रेणूमध्ये दोन किंवा अधिक मूलद्रव्यांचे अणु रासायनिक संयोगातून एकत्र आलेले असतात.
म्हणून संयुगाचे निर्देश करण्यासाठी रेणुसूत्रांचा वापर करण्यात येतो. संयुगामध्ये असणारे जे काही घटक आहे, मूलद्रव्यांच्या संज्ञा आणि अणूची संख्या यांच्या सहाय्याने संयुगात केलेले जे काही लेखन असतात त्यांनाच रेणुसूत्र म्हणजेच मॉलिक्युलर फॉर्म्युला असं सुद्धा म्हटल्या जात आहे. <clears throat> मीठ, तुरटी, मोरचूत, नवसागर, खाण्याचा सोडा, खडू, धुण्याचा सोडा अशा विविध संयुगातील घटक मूलद्रव्यांचे रेणुसूत्रे तुम्हाला पाहता येईल. मिश्रण म्हणजे काय? दोन पदार्थ एकत्रित आल्याच्या नंतर किंवा दोनपेक्षा जास्त पदार्थ एकत्रित आल्याच्या नंतर आपल्याला मिश्रण तयार करता येते. सरबत सुद्धा एक मिश्रण आहे, भेळ सुद्धा एक मिश्रण आहे. वरील कृती केल्याने मूळ घटकांच्या चवीमध्ये बदल झाला का? वेगवेगळी मूलद्रव्य किंवा संयुगे एकमेकांमध्ये मिसळली तरी मिश्रण तयार होते. मिश्रणामध्ये विविध घटकांचे प्रमाण निश्चित असते. मिश्रणे तयार होताना कोणतेही रासायनिक बदल घडून येत नाही किंवा नवीन संयुगे सुद्धा तयार होत नाही. दैनंदिन जीवनामध्ये वापरली जाणारी काही कोणते मिश्रण तुम्हाला पाहता येतील? सरबत हा एक मिश्रण आहे, चहा एक मिश्रण आहे. <clears throat> सर्वच मिश्रणे आपल्याला उपयुक्त असतात का? काही मिश्रणे उपयुक्त आहे तर काही उपयुक्त नाही. रवा, मीठ आणि लोहखीस यांच्या एकत्र मिश्रणाच्या वेगळा घटक वेगळा करता येईल का? तुम्हाला आठवतं असेल की दैनंदिन खाद्यपदार्थामध्ये आवश्यक व अनावश्यक पदार्थ मिसळतात, त्यालाच आपण भेसळ असे सुद्धा म्हटलं जातो. म्हणजेच भेसळ <clears throat> ही सुद्धा एक मिश्रणाचा प्रकार म्हणून ओळखले जाते. एखाद्या पदार्थामध्ये अनावश्यक आणि हानिकारक दुसरा पदार्थ मिसळला जातो तर ते मिश्रण हे उपयुक्त राहत नाही. <clears throat> अशा वेळी मिश्रणातून आपल्याला <clears throat> अनावश्यक असणारे घटक वेगळे करता येत, त्याला गाळणे, चाळणे, वेचणे, निवडणे, <clears throat> पाखडणे, <clears throat> चुंबक फिरवणे आणि संप्लवन यासारखे सहज आणि सोप्या पद्धतीचा वापर केला जातो. या पद्धतीचा वापर केल्याने कोणकोणत्या मिश्रणातील कोणते घटक वेगवेगळे करता येत असतील, पदार्थांचे गुणधर्म आणि उष्णतेचे परिणाम आपण मागील इयत्तेमध्ये सुद्धा अभ्यासले आहे. त्याचाही उपयोग आपण मिश्रणाचे घटक पदार्थ वेगळे करण्यासाठी केला जातोय. म्हणजेच आपण काही पाखडल्याने काही वस्तू वेगळ्या करू शकतो, गाळणीने करू शकतोय. तर अशा पद्धतीने ऊर्ध्वपातन ही पद्धत आपल्याला पाहिजे. एक गोल आणि चंबूमध्ये थोडे मीठ विरघळलेले पाणी घ्या. आकृतीमध्ये दाखवल्याप्रमाणे सर्व साहित्याची रचना करा. लोखंडी जाळीवरून चंबूतील द्रवाला उष्णता देणे सुरू करा. शंकुपात्राचे निरीक्षण करा. हळूहळू पाण्याचे थेंब शंकुपात्रामध्ये पडू लागल्याने तुम्हाला दिसेल हे थेंब कुठून आले असतील. गोल चंबूतील खारे पाणी उष्णतेमुळे उकळू लागले. त्या पाण्याची वाफ होते. ही वाफ संघननातून जाताना भोवतालच्या पाण्यामुळे थंड होऊन जाते आणि द्रव रूपात येते. शंकुपात्रात पडणारे थेंब हे अशा प्रकारचे गोल चंबूतील मिठाच्या द्रावणातील पाण्याचे असतात. ऊर्ध्वपातन पूर्ण झाल्यावर चंबूतील तळाशी मीठ शिल्लक राहताना आपल्याला पाहायला मिळेल. अशुद्ध द्रव पदार्थ शुद्ध करण्याकरता ऊर्ध्वपातन या पद्धतीचा उपयोग केला जातो. ढगातून पडणारी जी काही पाणी आहे निसर्गामध्ये शुद्ध असते का? ऊर्ध्वपातन पद्धतीत द्रवांचे कोणकोणते गुणधर्म दिसून येतात? ऊर्ध्वपातन शुद्ध केलेल्या पाण्याचा उपयोग कोठे कोठे करताना पाहायला मिळतात? तर विलगीकरणाची जी काही पद्धत आहे, एकमेकात न विरघळणाऱ्या दोन द्रव्यांचे मिश्रण स्थिर ठेवले असता त्यांचे दोन थर स्पष्ट दिसतात. मिश्रणातील जो द्रव तुलनेमध्ये जड असेल तो खाली राहतो आणि जो हलका असेल तर वर तरंगतो. गुणधर्मांचा उपयोग करून मिश्रणातील दोन द्रव्य वेगळे करता येतात. पाण्यावर जर का आपण तेल जर का टाकलं तर तेल पाण्यावर तरंगते. रॉकेल जर का पाण्यात टाकलं तर रॉकेल देखील पाण्यावर तरंगते. रॉकेल आणि पाणी यांचे मिश्रण तोटीबंद असलेल्या विलगीकरण नरसाळ्यामध्ये भरा. चित्रात दाखवल्याप्रमाणे नरसाळे स्टँडला पक्के बसवा. नरसाळ्यामध्ये मिश्रण काही वेळ तसेच ठेवून द्या. पाणी खाली राहील आणि रॉकेल त्याच्यावर तरंगतेल. आता नरसाळे स्थिर ठेवून वरील झाकण काढा. नरसाळ्याची तोटी उघडून तळाचे पाणी चंचुपात्रातील जमा करा आणि चंचुपात्रात जमा झालेल्या नरसाळ्याची तोटी बंद करा. असे केल्याने रॉकेल आणि पाणी हे वेगळे करताना आपल्याला पाहायला मिळेल. अपकेंद्री पद्धत कशाला म्हणतात? गढूळ पाणी, शाई, ताक, रक्त ही द्रव्य अद्राव्य स्थायूंची मिश्रणे आहेत. गढूळ पाणी काही वेळ स्थिर ठेवले तर त्यातील मातीचे कण हळूहळू तळाशी जातात. दूध, शाई ही मिश्रणे मात्र स्थिर ठेवली तरी त्यातील अविद्राव्य कण तळाशी बसत नाही, कारण अशा मिश्रणातील स्थायूंचे कण सूक्ष्म व हलके असल्याने द्रवात सगळीकडे एकसारखे पसरले जातात. गाळणे किंवा निवडणे ही पद्धत देखील हे कण द्रवापासून वेगळे करू शकत नाही. मिश्रणातील असे स्थायू कण द्रवातून वेगवेगळे कराल. प्रयोगशाळेत द्रव आणि स्थायूंच्या मिश्रणातून स्थायू वेगळे करण्यासाठी अपकेंद्री यंत्रांचा उपयोग केला जातो. याला सेंट्रीफ्यूज असं सुद्धा म्हटलं जातात. यंत्रामध्ये पंख्यासारखे वेगाने फिरणारी एक तबकडी असते. या तबकडीला कडेशी परीक्षा नळीच्या जोडण्याची सोय केलेली असते. तबकडीला जोडलेल्या नळ्या वेगाने फिरत असतात. त्यांच्यातील द्रव्यातील कणांवर तबकडीच्या केंद्रकापासून दूर ढकलणारे बल निर्माण केले जाते. त्यामुळे मिश्रणातील स्थायू कण तळाशी जमा होऊन द्रवापासून वेगळे सुद्धा करताना पाहायला मिळते.
रंजक द्रव्य पद्धती कशाला म्हणतात? एकाच द्रावणात दोन किंवा अधिक पदार्थ अल्प प्रमाणात विरघळलेले असतील तर त्यांना रंजक द्रव्य म्हणजे पृथक्करण पद्धतीचा उपयोग केला जातो. एकमेकापासून वेगळे केले जातात. या पद्धतीचा उपयोग औषध निर्माण शास्त्रामध्ये, कारखान्यामध्ये, वैज्ञानिक प्रयोगशाळेमध्ये नवीन घटक शोधण्यासाठी, मिश्रणातील घटक ओळखण्यासाठी ह्या कार्यासाठी आपल्याला करताना पाहायला मिळतील. एक जे काही चंचुपात्र घ्यायचं आहे, गाळण कागदांचा लांबट तुकडा घेऊन त्यांच्या एका तुकड्यापासून सुमारे दोन सेंटीमीटर अंतरावर निळ्या शाईचा ठिपका द्या व हा कागद पाण्यात उभा करा. चंचुपात्रावर झाकण ठेवा. काही वेळानंतर शाईचा ठिपका गाळण कागदावर एका ठराविक उंचीवर चढलेला दिसतो. काही प्रकारच्या शाईमध्ये वेगवेगळ्या रंगछटांचे दोन किंवा अधिक घटक पदार्थ असतात. असे वेगळे ते पदार्थ त्यांच्या रंगछटामधील वेगळेपणामुळे वेगवेगळ्या उंचीवर चढून एकमेकापासून वेगळे ओळखू येतात. हाच प्रयोग कागदाऐवजी खडूंचा वापर करून सुद्धा करता येईल. म्हणजेच आपणास पदार्थांच्या दोन गुणधर्मांचा उपयोग या पद्धतीत केला जातो. पदार्थांचे वर चढणाऱ्या द्रावणातील विद्राव्यता आणि स्थिर असलेले गाळण कागदाला चिटकून राहण्याची त्याची क्षमता असते. हे दोन गुणधर्म आहेत व परस्पर विरोधी आहेत. ते वेगवेगळ्या पदार्थांची वेगवेगळी आहेत. त्यामुळे मिश्रणातील घटक पदार्थ वर चढणाऱ्या द्रावकाबरोबर गाळण कागदाच्या टोकापर्यंत न चढता कमी अधिक प्रमाणामध्ये राहता येईल किंवा कमी अधिक प्रमाणात करता येईल. म्हणजेच आपल्याला जे काही मिश्रण कसं केलं जातं, अपकेंद्री पद्धत कशी असते, विलगीकरणाची पद्धत कशी असते, आपण जे काही शुद्ध आणि अशुद्ध, तर शुद्ध पाणी अशुद्ध पाणी हे सुद्धा पाहिले. ऊर्ध्वपातन पद्धती कशी केली जाते हे सुद्धा पाहिले. पदार्थ गाळून पाखडून निवडून हे वेगळे केले जातात, चाळून सुद्धा वेगळे सुद्धा करू शकतो आपण. दैनंदिन जीवनामध्ये वेगवेगळे मिश्रण वापरत असतो. सरबताचं मिश्रण आहे, भेळचं मिश्रण आहे, चहाचं सुद्धा मिश्रण आहे. हे जे काही मिश्रण असन तर हे मिश्रण काही हानिकारक असतात, काही उपयोगी सुद्धा असतात. मग हे आपल्याला धातू आणि धातू सदृश म्हणजे काय? धातू ज्याच्यातून करंट वाहू शकते त्याला धातू म्हणतात, म्हणजेच मेटाल्स असे म्हणतात. म्हणजे आपल्याला जे काही गुणधर्म धातू आणि अधातू दोन्हीचे गुणधर्म ज्यामध्ये पाहायला मिळते त्याला धातू सदृश म्हणतात. अधातू कशाला म्हणतात? तर नॉन मेटाल्स म्हणलं जातं की ज्याच्यामधून विद्युत उष्णता जाऊ शकत नाही त्याला अधातू असं म्हटल्या जातंय. तर मूलद्रव्यांचे जे काही संज्ञा होत्या त्यांच्या नावावरून, पहिल्या नावावरून, दुसऱ्या नावावरून शक्यतो तीन नावापर्यंत सुद्धा उपयोग केला जाऊ शकतो.
मग हे आपल्याला डेमोक्रिटस नावाच्या शास्त्रज्ञांनी शिकून दिलेलं आहे. आतापर्यंत निसर्गामध्ये जवळपास एकशे अठरा मूलद्रव्ये सापडलेली, त्यापैकी ब्याण्णव मूलद्रव्ये निसर्गात आढळणारी आहे. एकशे अठरापैकी ब्याण्णव निसर्गातून मिळालेली, बाकीचे काही आपल्याला हे करतायत. तर पाण्याचे आपण दवबिंदूसुद्धा फवारणी करताना पाण्याच्या थेंबाचे दवबिंदू करू शकतोय. दैनंदिन जीवनामध्ये आपल्याला वेगवेगळ्या वस्तू उपयोगात आणायला लागतात. तर द्रव्यांचे जे काही स्थायू, द्रव्य आणि वायू असे घटक पाहायला मिळतात. स्थायू म्हणजे घट्ट, द्रव म्हणजे पातळ, वायू म्हणजे वाफेच्या स्वरूपामध्ये स्वरूपामध्ये जाताना पाहायला मिळतात. म्हणजे मूलद्रव्य आणि संयुगे हे यांचं मिश्रण कसं असतं हे पाठात शिकायला मिळतंय.